न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
श्रावण महिना हा एक पवित्र महिना आहे आणि भगवान शिवाला समर्पित आहे. या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक विधींना विशेष महत्त्व दिले जाते. पावसाळ्याच्या आगमनाने निसर्गामध्ये हिरवळ पसरलेली असल्याने श्रावण महिना निसर्गाच्या सानिध्यात शांतता आणि आध्यात्मिकतेचा अनुभव घेण्यासाठी एक उत्तम काळ मानला जातो. श्रावण महिना भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे या महिन्यात शंकराची पूजा, अभिषेक आणि आराधना करणे शुभ मानले जाते. श्रावण महिन्यात अनेक लोक सोमवार आणि मंगळवार उपवास करतात. सोमवार शंकराला आणि मंगळवार पार्वती मातेला देखील समर्पित आहे. या अनुषंगाने नवापूर येथील भोईगल्ली परिसरात निळकंठेश्वर महादेव मंदिर येथे कावड यात्रा कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. नवापूर येथील भोईगल्ली परिसरातील श्री निळकंठेश्वर महादेव मंदिरा ट्रस्टतर्फे कावड यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. कावड यात्रा ही श्रावण महिन्यातील एक विशेष परंपरा आहे, ज्यामध्ये भाविक पवित्र नदीचे पाणी एका कावडीत खांद्यावर घेऊन जाणारे साधन भरून आणतात आणि त्या पाण्याने शिवलिंगाला अभिषेक करतात. यालाच जल अभिषेक म्हणतात. यावर्षी नवापूर येथील भोईगल्ली परिसरातील निळकंठेश्वर महादेव मंदिर ट्रस्टच्या भाविकांनी नवापूर येथील रंगावली नदीपात्रातून कावड भरून जल आणले. या यात्रेदरम्यान पारंपरिक भजने आणि धार्मिक मंत्रोच्चार सुरू होते, ज्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. यात्रेमध्ये सहभागी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वच उत्साहात होते. या यात्रेमुळे परिसरातील शांतता आणि सलोखा टिकून राहतो, असे देखील म्हटलं जातं. ही यात्रा फक्त धार्मिक कार्यक्रम नसून सामाजिक एकतेचे देखील प्रतीक आहे. कावड यात्रा कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सामाजिक कार्यकर्ते मनोहर नगराळे, माजी नगरसेवक नरेंद्र नगराळे, सौ नीतूबेन सुनील शर्मा, सौ सरलाबेन मनोज अग्रवाल, तसेच निळकंठेश्वर महादेव मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी व सदस्य आणि समस्त भोई समाजाचे महिला, पुरुष, मुले, मुली, वयोवृद्ध आदी भक्तगण उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
श्रावण मास निमित्त निळकंठेश्वर महादेव मंदिर समितीमार्फत कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते आणि या कावड यात्रेत महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. निळकंठेश्वर महादेव मंदिर ते रंगावली नदी, आंबेडकर चौक, भोईगल्ली, परत निळकंठेश्वर महादेव मंदिर असं यात्रेचे आयोजन करण्यात आले व यात्रा सुखरूपाने भक्तिभावाने सार्थक झाली.
श्रावण मास हा पवित्र शिवभक्ती मास असा मानला जातो आणि कावड यात्रेचे एक अत्यंत महत्त्व आहे. कावड यात्रा म्हणजे एक बांबूची काठी संरचना आणि त्याला आजूबाजूला दोन असे कळस घेऊन पवित्र नदीपात्रातून पवित्र जल आणून शिव भगवानावर अर्पण केल्यास आपली मनोकामना इच्छा पूर्ण होते. तसेच कावड यात्रा म्हणजे एक भक्ती आणि संयम तसेच एकतेचे व ऐक्याचे प्रतीक सुद्धा आहे. भक्त आपले कष्ट सहन करून कावड भरून भगवान शिवला ती कावडातून आणलेले जल अर्पण करतात. तसेच या निमित्त संपूर्ण एकतेचे दर्शन होते. हर हर
महादेव! बम बम भोले! बम बम भोले!
नीलकंठेश्वर महादेव की
जय! नीलकंठेश्वर महादेव की जय!